कारवायांमुळे एकनाथ खडसे बावचळले, त्यांच्या पायातही चप्पल राहिलेली नाही, त्यामुळे त्यांनी उद्वेगातनं आपल्यावर आरोप केले असल्याचा घणाघात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. विरोधकांचे आरोप बेछूट आहेत, त्यात कोणतंही तथ्य नाही असंही महाजनांनी म्हटलंय.
या महाशयांना, आमच्या खडसेंना एकशे सदोतीस कोटी रुपये दंड महसूल चोरला, स्वतःच्या शेतातला मुरुम चौऱ्याऐंशी एकर मधला विकला म्हणून झालेला आहे. भोसरी एम I D C प्रकरणामध्ये त्यांना आता सत्तावीस कोटी रुपये दंड झाला आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत. आता यांना पायात चप्पलसुद्धा घालायला पैसे राहणार नाहीत अशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि म्हणून ते बावचळलेले आहेत, ते अक्षरशः बावचळलेले आहेत. आणि म्हणून काही करून आता माझं तर सत्यानाश झाला, मग हा कसा वर चालला, हा कसा पुढे चालला, मी याच्यावर काय आरोप करू, म्हणून अशा प्रकारचे जुने कुठेतरी आरोप शोधून काढले जात आहेत आणि म्हणून आज त्यांच्या या उद्वेगातून त्यांनी हा आरोप माझ्यावर केलेला आहे.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.